नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सुयोग भुजबळ आणि आज आपण उभे आहोत अ, मोसंबीच्या प्लॉटमध्ये. तर अ, बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती नसतं की आंबे मोसंबीमध्ये अ, मुख्यतः दोन बहार धरले जातात. वर्षामध्ये तीन बहार असतात. त्यातले अ, मोसंबीमध्ये आंबे बहार आणि मृग बहार धरले जातात. त्यामध्ये आंबे मालाला जास्त माल पकडला जातो. अ, पैठणसारख्या अ, प्रचलित जागा आहे मोसंबी उत्पादनासाठी, अ, त्या एरियामध्ये आंबे बहारासाठी चांगला अ, प्रयत्न केले जातात. पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती नसते आंबे मालासाठी कशी तयारी करायची, त्यासाठी काय काय प्रॅक्टिसेस करावं लागतात, प्री प्रॅक्टिसेस, जसं की बोर्ड पेस्ट करावं लागतो खोडाला, त्यानंतर अ, काडी काढावं लागती. जी काडी अ, हे बघू शकता तुम्ही, ही अशी काडी आहे का, ही काडी काढावं लागती, कारण ही काडी इथपर्यंत वाळलेली आहे आता. ज- जर ही काडी काढली नाही तर ही माग माग वाळत जाईल, जेणेकरून झाड पूर्ण अ, जी फांदी आहे पूर्ण माग जाईल. याला डायबॅक म्हटलं जातं. तर अ, हे होऊ नये. त्यानंतर अ, बोर्डो झाडाला अ, खोडाला बुरशी वगैरे लागू नये त्यासाठी खोडाला बुरशी अ, बोर्डो केलं जातं. बोर्डोमध्ये अ, मोरचूद, चुना अशा प्रकारचं मिक्स केलं जातं किंवा जे पॅकिंग सध्याच्या काळामध्ये पॅकिंग बोर्ड सुद्धा भेटायला लागलेलं आहे ते सुद्धा केलं जातं. त्यानंतर अ, शेणखत टाकावं लागतं, झाडाला शेणखत पोहोचलं पाहिजे. त्यानंतर त्याला रासायनिक खत भरलं जातं, त्यामध्ये रोटर हाणला जातो. पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहितीच नसतं या प्रॅक्टिसेस कशा करावं लागतात आणि अ, याच्यासाठी नेमकं काय काय करावं लागतं. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे या प्रॅक्टिसेस कशा कशा करावं लागतात आणि त्यासाठी अ, नेमकी आंबे बहार पकडण्यासाठी मुख्यतः कोणत्या कोणत्या प्रॅक्टिसेस घेतल्या जातात. त्यामध्ये सर्व सर्वप्रथम माल तुटून गेल्यानंतर म्हणजे आंबे बा आंबे बहार हे पहिला जो आंबे बहार खाली झालेला आहे किंवा नवीन झाडे जे चार वर्षाचे झालेले आहेत आता, मुख्यतः मोसंबी झाडे चौथ्या वर्षी फळ पिकाला धरले जातं, म्हणजे त्यापासून आपण उत्पन्न घेऊ शकतो. झाडावरून आंबे बहार उतरून गेल्यानंतर त्यावरती ब्लू कॉपर असल्या बुरशीनाशकांची फवारणी घेतली जाते. त्यानंतर ब्लू कॉपरची फवारणी याच्यासाठी घेतली जाते की जे जिथून देठ तुटलेलं असतं त्यावरती बुरशी वगैरे लागू नये किंवा झाडावरची बुरशी वगैरे नाही शिवावी यासाठी. त्यानंतर झाडाला रेस्ट पोझिशनला जर आपल्याला जोपर्यंत आंबे मा आंबे बहाराला झाडाला झाड तुटून गेल्यानंतर झाडाला काही दिवसांचा रेस्ट दिला जातो, जेणेकरून झाडामध्ये ताकद यावी, झाडाची ताकद अशी बनावी की ज्याला पुढच्या वेळेस परत फळधारणा होऊ शकते. तर अशा प्रकारच्या फांद्यांना फळं लागल्या जातं. इथून आता कोंब निघल्या जातं अशा प्रकारे. तर मोसंबीमधला आंबे बहार उतरून गेल्यानंतर किंवा जे प्रथम लागवडीचं झाड असतं त्याला चौथ्या वर्षी आपण आंबे मालाची लागवण घेऊ शकतो, आंबे माल बहार धरू शकतो. तर त्यासाठी सर्वप्रथम म्हणजे जर जे चालू झाड आहे त्यावरती आपण एक ब्लू कॉपरची फवारणी घेऊ शकतो, जेणेकरून झाडावरची बुरशी वगैरे नाहीशी होईल. त्यानंतर झाडाला काही दिवसाचा रेस्ट पोझिशन भेटला पाहिजे, जेणेकरून झाडामध्ये ताकद बनते. आता हे झाड अठरा वर्षाचे आहे, याच्यामध्ये रेस्ट पोझिशन याला मिळालेला आहे दोन महिन्याचा. त्यानंतर आता हे झाड तानावरती आहे, म्हणजे याला आता दीड महिन्यापासून पाणी दिलेलं नाहीये, जेणेकरून या झाडा झाड तानावरती येईल, याची पानं वगैरे थोडीशी गळतील किंवा काहींची पुंगळी होईल. पुंगळी होईल याचा अर्थ असा की आता हे झाड आणखीन एवढं तानावरती नाहीये, पान असं गोल आडी मारतं, जेणेकरून हे कळतं की ते झाड तानावरती आहे, लक्षण असतात ते झाड तानावर आल्याचे. तर त्यामध्ये सर्वप्रथम म्हणजे झाडाला काडी काढून घेणे. जो जेव्हा झाड आपण तानावर देतोय तेव्हा झाडाची काडी काढणे. बऱ्याचशा शेतकऱ्यांची गफलत अशी होती की ते अगोदर रोटर हाणून घेतात झाडामध्ये, जेणेकरून त्यांना चालायला वगैरे सोपं पडेल. पण ते सगळ्यात चुकीची पद्धत आहे रोटर हाणण्याची. रोटर ही फक्त पाणी सोडायचे एक चार पाच दिवस अगोदर हाणणे ही एकदम बरोबर पद्धत आहे. जर तुम्ही रोटर हे चार पाच दिवसाच्या अगोदर किंवा तुम्हाला जेव्हा झाडामध्ये मेहनत करायची, बोर्डो करायचं, तुम्हाला काडी काढायची, या पोझिशनमध्ये जर तुम्ही रोटर हाणत असाल तर रान गारा धरतं, जेणेकरून जे आपल्याला कळी नंतर काढायची ते अगोदरच झाड काढून टाकतं, जेणेकरून आपला प्लॉट फेल होऊ शकतो. आता त्यानंतर जेव्हा आपण ब्लू कॉपरची फवारणी केली, त्यानंतर आपण त्याची काडी काढणे, रेस्ट पोझिशन संपल्यानंतर आपण त्याला पाणी स्टॉप केलंय, त्याची काडी काढणे ही सर्वप्रथम महत्वाची बाब. ती काडी का काढायची हे मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं, कारण त्याला डायबॅक लागतो, ती काडी मागं मागं वाळत जाते, जेणेकरून झाड हे पूर्ण वाळू शकतं किंवा ती फांटी कडी लोक वाळू शकते. पहिली बाब. त्यानंतर तुम्ही झाडाला बोर्डो करणे महत्वाचे. बोर्डो करणे म्हणजे काय, हे बघा, हे बघू शकता तुम्ही. आता या झाडाला मागच्या वर्षी बोर्डो केला होता, तर या या खोडाला कुठेही बुरशी वगैरे लागलेली नाहीये, बुरशी वगैरे लागली नाही, त्यामुळं खोड खराब झालेलं नाही, झाड साबित आहे. जर आपण बोर्डो केलं नाही तर झाड वाळू शकते, त्याने झाडाची क्वालिटी खराब होऊ शकते. त्यामुळे बोर्डो करणे एक महत्वाचं आहे. त्यानंतर काडी काढणे झालं. त्यानंतर सर्व सर्वात महत्वाची बाब, बरेचसे जे कंपनीचे एम्प्लॉय असतात ते येतात, ते म्हणतात शेणखताची गरज नाही, तुम्ही हे खत टाका, ते ते खत टाका. मी या मताचा आहे की शेणखत टाकल्याशिवाय कोणत्याही झाडाला फळधारणा चांगली होत नाही. आणि सध्याची परिस्थिती अशी आहे की जमिनीची जी सुपीकता आहे ती राहिलेली नाहीये. जर शेणखत नाही टाकलं तर तुम्हाला रिझल्टच मिळणार नाही. त्यामुळे शेणखताचा वापर हा शंभर टक्के केला पाहिजे.
मळी बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं मत असतं की मळी टाकली तर चालेल का? जर तुमच्याकडे पाण्याची उपलब्धता चांगली नसेल तर मळी न टाकणे हा सगळ्यात बेस्ट पर्याय असू शकतो. मळी नका टाकू. जर तुम्हाला शेणखत भेटत नसेल तर तुम्ही मळी ही नका टाकू. जर तुमच्याकडे पाण्याची उपलब्धता चांगली असेल, तुम्ही असेल त्या कंडिशनमध्ये पाणी देऊ शकता. म्हणजे तुम्हाला गरज पडली आज पाणी द्यायची तर तुम्ही आज पण पाणी देऊ शकता. अशा कंडिशनमध्येच तुम्ही मळी टाकायला प्रेफर केलं पाहिजे, नाहीतर शेणखत हा सगळ्यात बेस्ट पर्याय असू शकतो. त्यानंतर रासायनिक खते वगैरे हे भरणं तर कंपल्सरी असतं, त्याशिवाय तर रिझल्ट मिळू शकत नाही. त्यानंतर झाडाची काडी काढल्यानंतर ही एक फवारणी गरजेची असते. झाडाची काडी काढली त्यानंतर परत एक बुरशीनाशक घेणे गरजेचे असते, कारण जिथून आपण फांटी कट केली आहे त्या ठिकाणी बुरशी वगैरे लागू नये त्यासाठी एक बुरशीनाशक घेणे गरजेचे असते. आता बरेचसे शेतकरी असे म्हणतील की सर तुम्ही सांगा बुरशीनाशक वगैरे कोणते, तर मार्केटमध्ये खूप चांगल्या प्रकारचे बुरशीनाशक वगैरे अवेलेबल आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हा सांगितला मी तुम्हाला झाडाला झाड रेस्ट पोझिशन नंतर आल्यानंतर त्याच्यामध्ये काय काय प्री प्रॅक्टिसेस करावं लागतात आपल्याला आंबे बहार घेण्यासाठी. त्यानंतर आता पाणी कसं सोडायचं, झाडाला पाणी कसं सोडायचं, त्याला ठिबकद्वारे फोडायचं की त्याला जे सरीप पद्धतीनं पाणी देणं असतं त्या पद्धतीनं पाणी द्यायचंय. तर माझं असं वैयक्तिक मत आहे की तुम्ही ठिबकद्वारे पाणी दिलं पाहिजे. ठिबकद्वारे पाणी कसं द्यायचं, आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना इनलाईन हा प्रकारच माहित नाही. इनलाईन प्रकार म्हणजे झाडाच्या दोन्ही साईडना दोन नळ्या असणे आणि मध्ये एक सिंगल नळी जी झाडाला पाणी देते आणि दोन साईडना ज्या ड्रीपवाल्या नळ्या असतात त्या नळ्या. तर <clears throat> आपल्याला ज्या साईडच्या दोन नळ्या आहेत त्या आणि मधली तिसरी नळी ही पसरून घ्यायची जेव्हा आपली मेहनत होईल. रोटर हाणून घ्यायचा एक पाच दिवस अगोदर आपण, त्यानंतर खत भरायचंय. पाणी कसं सोडायचं तर तीन घंटे पाणी सोडायचं आहे आपल्या स्टार्टिंगला. फर्स्ट जे पाणी सोडायचं आहे ते ठिबकनी तीन घंटे पाणी सोडायचं. त्यानंतर परत आपल्याला एक चार पाच दिवस रेस्ट द्यायचं, परत तीन चार घंटे पाणी सोडायचं. असं आपल्याला एक चार पाच पाणी द्यायचंय. जेव्हा आपल्याला इथून या काडीतून असा कोंब निघताना दिसेल, अशा काडीतून कोंब निघताना ज्या वेळेस दिसेल आपल्याला, या अशा काडीतून कोंब निघताना दिसेल त्यावेळेस आपल्याला त्या झाडाला मोकळं पाणी द्यायचंय. कोंब म्हणजे जेव्हा तिथं फुलकळी बांधल्यावानी दिसेल त्यानंतर आपल्याला त्याला पाणी द्यायचंय, मोकळं पाणी. त्यानंतर मोकळं पाणी आपल्याला एक चार पाच मोकळं पाणी देण्यात ज्या वेळेस गुंडी बनल त्यानंतर मग आपण त्याला मोकळं पाणी म्हणजे मोकळं पाणी बंद करून आपण ठिबकवरती पाणी देऊ शकतो. तर हे झालं पाण्याचं. जर पाण्यामध्ये तुम्हाला असं नसेल जमत तर त्या त्यामध्ये एक तोडगा आहे. जर तुमच्याकडं इनलाईन नाहीये, तुम्ही इनलाईन करू शकत नाही, तर सरळ सरळ रोटा हाणल्यानंतर एक मध्ये दांड करणे, जर मोठं झाड असतील तर, किंवा जर लहान झाड असतील तर दोन्ही झाडाच्या दोन्ही साईडना एक एक दांड करणे, म्हणजे मध्ये खूप थोडीशी जागा सोडणे आणि इकडनं एक दांड आणि तिकडनं एक दांड करणे. त्यानंतर त्या दांडानं पाणी देणे हा एक पर्याय असू शकतो. पण जर तुम तुमच्याकडे अवेलेबल असेल तर इनलाईन ठिबकवरती खूप चांगल्या पद्धतीनं झाड झाडाला लागण होऊ शकते, म्हणजे झाडाला आपण पाणी देऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हा आता आंबे माल आंबे मालाचं कसं आपण प्रॅक्टिसेस करू शकतो. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आपल्या शेतकरी मित्रांसोबत ज्यांच्याकडे मोसंबी आहे पण त्यांना मोसंबीची माहिती नाही. आणि जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये देखील तुम्ही कळवू शकता की तुम्हाला कसली माहिती हवी आणि कोणत्या पिकावरती माहिती हवी आहे. तर यामध्ये अशा प्रकारे माहिती असू शकते. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही आंबे बहारासाठी केल्या जाणाऱ्या प्री प्रॅक्टिसेस किंवा ज्याला आपण आंबे बहार पकडण्यासाठी केलेल्या काही प्रॅक्टिसेस म्हणू शकतो. त्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशी मी माहिती दिलेली आहे. जरी काही माहिती राहिली असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता किंवा माझ्या नंबरवरही कळवू शकता. आणि जर कोणाला काही माहिती वगैरे हवी असेल तर ती देखील मी तुम्हाला प्रोव्हाइड करू शकतो. तर हाच होता आजचा आपला माहिती सेशन. यानंतर तुम्हाला कोणत्या पिकावरती माहिती पाहिजे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.